चला तर मग फायनली मी खूप दिवसापासून ठरवलं होतं व्हिडिओ शूट करायचा करायचा, जमत नव्हतं आणि आज मी ठरवून आज व्हिडिओ काढलाच. तर ऑन कॅमेरा बोलायला कोणालाही थोडंसं ऑकवर्ड फील होणार, तसंच माझं झालं होतं. इतक्या दिवसापासून व्हिडिओ काढायचं ठरवत होते, पण खूप जास्त ऑकवर्ड फील होत होतं म्हणून मी कधी व्हिडिओ शूट केलाच नाही. ठरवायचे फक्त काढायचं आहे काढायचं आहे, पण कधी काढलाच नाही. आज म्हणलं आज नाही, आज काढायचाच आपण व्हिडिओ. आणि यूट्यूबवर नवीन असल्यामुळं थोडंफार नॉलेज नसतं कोणालाही तितकं जास्त, कारण तेवढा वेळच नसतो तेवढ्या आतमध्ये, तेवढ्या आतमधले म्हणजे फीचर्स चेक करणं, तेवढं बघणं, तेवढा वेळ नसतो, त्यामुळे कधी बघायलाच नाही गेले मी कामातून. पण आत्ता आत्ता तसं मी यूट्यूब 2 वर्षापासून व्हिडिओ पोस्ट करते, पण थांबून थांबून, म्हणजे थोडं पोस्ट केलं मग ब्रेक घेतला, थोडा पोस्ट केला मग ब्रेक घेतला, असं चालू होतं ते. पण आता मी कंटिन्यू पोस्ट करते, जसं मला वेळ भेटतोय तसा, म्हणजे जसा कामावर मला एक अर्धा तास वेळ भेटला, अर्धा तासात एक 2-3 व्हिडिओ शूट केले, एडिट केले, थंबनेल लावलं पटकन आणि पोस्ट केले. असं सध्याचं माझं रुटीन चालू आहे. पण मला सांगायचं तुम्हाला सगळ्यांना हे की मी अपेक्षा पण केली नव्हती, तरी माझे म्हणजे 89 सबस्क्रायबर झाले आहेत आणि चांगले व्ह्यूज पण येत आहेत. पण व्ह्यूज आता वाढत चाललेत, पण सबस्क्रायबर वाढत नाही आहेत. तर तुमच्या सगळ्यांचा असाच सपोर्ट राहू दे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जावा, व्लॉग, डेली व्लॉग पण येतात, शॉर्ट्स पण येतात, बघत जा तुम्ही, लाईक करत जा, कमेंट करत जा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे जे काही नवीन व्हिडिओ येतील लेटेस्ट ते तुम्हाला लगेच शो होतील, नोटिफिकेशन येईल तुम्हाला. तर मला सांगायचं इतकंच आहे की तुमच्या सर्वांचा सपोर्ट असू दे. आणि आत्ताच रिसेंटली मी अक्कलकोट गाणगापूर दर्शनाचा व्हिडिओ अपलोड केला आहे, ज्याच्यातून तुम्हाला बऱ्यापैकी माहिती भेटू शकते जे पहिल्यांदा चाललेत त्यांच्यासाठी. तर त्या हेतूने मी तो व्हिडिओ शूट केला होता, तर तुम्ही तो पण व्हिडिओ नक्की बघा. पार्ट 1 आणि पार्ट 2 आला आहे, पार्ट 3 आणि पार्ट 4 जो आहे तो पण लवकरच येईल, जसं वेळ भेटेल तसं मी एडिट करून तो पण पोस्ट करेन. तर तुम्ही असंच तुमचा सर्वांचा सपोर्ट राहू द्या चॅनलला आणि लवकर चॅनल ग्रो होऊ द्या. तर इतकीच इच्छा आहे. बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जसं वेळ भेटेल तसं नंतर मी जेव्हा लाईव्ह येईन कधीतरी तेव्हा बोलूयात.